माझं नाव विजय कोंडाजी टिळेकर, राहणार मुर्शदपूर. पण मी आता हे तालुका तालुका प्लेसवर कोपरगावला रसवंतीगृह टाकलं आहे. तर माझा घरचं प्रॉडक्ट ऊस हा घरचा असल्यामुळं मी म्हणलं बुवा आता शेती परवडत नाही, म्हणून आपण कच्च्या मालाचा आपल्याला कसा याचा ऊसाचा वापर करता येईल त्या दृष्टिकोनातून मी रसवंतीचं निवडलं. रसवंती आपण चालू करू बुवा. मी हे मशीन निवडायचं कारण याच्यामध्ये विना बर्फाचा रस थंड होतो आणि अलीकडं नवीन पाणी, हे पाणी दूषित असल्यामुळं लोकांच्या गळ्याला किंवा घशाला इन्फेक्शन होतं. त्याच्यामुळं हे मी मशीन निवडलं की बिना याचं बर्फाचं थंड रस कसा मिळेल हे हे माझ्या मनोमन ध्यानात घेऊन मी लोकांना किती चांगलं देऊ शकतो, पब्लिकला आपण रस किती चांगला देऊ शकतो शुद्ध, म्हणून हे मशीन निवडलं. मी ज्या वेळेस हे मशीन घेतलं, मला आता हे मशीन घेऊन एक वर्ष झालं आणि माझा रस हा लोकांच्या पसंतीत उतरला, कारण त्याला बिना बर्फाचा थंड रस प्रत्येकजण ऐकून किंवा हे कसं काय थंड होतं, याला काय सिस्टीम आहे असं मला प्रत्येकजण विचारायचा. आणि मग मी त्यांना समजून सांगायचो, याला कॉम्प्रेसर आहे, वर चिल्लर आहे, त्याच्यात वरून ऊसाचा रस पडला म्हणजे तो थंड होतो. शेती परवडत नसल्यामुळं आपल्याला शेतीच्या पासून बाय प्रॉडक्ट काय करता येईल हा हेतू डोळ्यापुढे ठेवून मी रसवंती चालू केली. आता ऊसाच्या रसानंतर मी कुल्फी चालू केली आणि त्याच्यानंतर आता मी ऊसाच्या रसाचं आईस्क्रीम चालू करणार आहे. कुठलाही व्यवसाय हा फायदेशीर नक्की असतो, फक्त आपली जिद्द आणि चिकाटी पाहिजे तरच आपण त्याच्यात सक्सेस होऊ शकतो. कारण कुठल्याही गोष्टीत मेहनत घेतल्याशिवाय, आपण त्याग केल्याशिवाय, आपण स्वतः त्याच्यात झोकून दिल्याशिवाय आपण सक्सेस होऊ शकत नाही. त्याच्याकरता स्वतःची मेहनत करण्याची तयारी पाहिजे आणि मशीनपाशी उभं राहून आपण ग्राहकांना किती चांगली सर्व्हिस देऊ शकतो आणि दि-, दिली पाहिजे. सर्व्हिस देऊ शकतो इथपर्यंत ठीक आहे, पण सर्व्हिस दिली पाहिजे आपण, तर लोकांचं मन संपादन होतं आणि त्याच्यातून आपल्याला दोन पैसे प्राप्ती होते. साई प्रिया रसवंतीवर गुरुद्वारा रोडला गुरुद्वारा रोडला रसवंतीचा माझा व्यवसाय आहे, तर तुम्ही अवश्य एक वेळेस भेट द्यावी ही मी सगळ्यांना विनंती करतो.